नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन कला विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेते म्हणून Anshuman vichare यांना ओळखलं जातं. त्यांनी अनेक नाटक, सिनेमा, मालिका अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. त्यांच्यासोबत अतिशय वाईट प्रकार घडला आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. अभिनेते Anshuman vichare यांना ठाण्यामध्ये एका दुकानदाराने अतिशय उद्धटपणे वागणूक दिली आहे. Anshuman vichare यांच्या पत्नीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत ही माहिती दिली आहे. त्या दुकानदाराने अतिशय उद्धटपणे अपमानास्पद वाक्य वापरले आहे. तर मंडळी, पहा हा व्हिडिओ.
सुपरबाय म्हणून शॉप आहे. हा इथे मॅनेजर आहे, हा पिंक टी शर्टवाला. आणि याचा इन्स्टाचा रील बघून, हा बघा हाच तो, याचा इन्स्टाचा रील बघून आम्ही इथे आलो या सुपरबायच्या शॉपमध्ये की ब्रँडेड शूज आणि ठाण्यामध्ये आणि खूप स्वस्त आणि 70% डिस्काउंट वगैरे असं काही नाही आहे इथे, 70% वगैरे डिस्काउंट. आणि अत्यंत वाईट ट्रीटमेंट. इकडे काम करणारी ही मुलं जी आहेत ही अजिबात ह्यांना काही सेन्स नाही आहे बोलण्याचा. आणि ह्याला खालून वेअरहाऊसमधून शूज आणून द्यावे लागले म्हणून हा अंशूला अत्यंत वाईट पद्धतीने हा बोलला की पहिलं तुम्हाला सांगता नाही का येत, खालून आणावे लागले ना मला. त्यावर मी त्याला सुनावलं की तुझं काम आहे ना, खालून आणलंस तर काम केलंस ना, सर्व्हिस सेक्टरमध्ये आहेस ना तू, काम केलंस तर त्याच्यामध्ये तुला इतका त्रास होण्यासारखं काही नाहीये. हा बघा, हा पण घेतले नाही म्हणून त्याला त्रास झाला. अजिबात इथे जाऊ नका, फालतू ट्रीटमेंट आहे. त्यामुळे दोन पैसे जास्त देऊन ब्रँडेड शॉपमध्ये गेलेलं परवडेल मला.
येस.
पण अशी जर ट्रीटमेंट देत असतील कस्टमर्सला तर मग इथे जाण्यात काही पॉईंट नाही आहे. आणि काही स्वस्त बिस्त नाही आहे, महागच आहे. म्हणजे 5,000 आणि 6,000पासूनच त्यांचे शूजचे रेट स्टार्ट होत आहेत.